नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांकडून कर्ज घेतले जात अशा वेळेस शेतकऱ्यांकडून कर्जमाफीची परतफेड होत नाही व त्यामुळे जळगाव जिल्हा बँकेने तीन लाखापर्यंत पीक कर्ज व्याज माफ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. जळगाव जिल्हा बँकेने तीन लाखापर्यंतचे पीक कर्ज व्याज माफ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला असल्याने त्याचा लाभ एक लाख नव्वद हजार शेतकऱ्यांना बहात्तर कोटीचा दिलासा मिळणार असून बँकेचे अध्यक्ष संजय पवार यांनी पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली. राज्यातील ज्या शेतकऱ्यांनी पीक कर्ज तीन लाख रुपयेपर्यंतचे घेतलेले होते व एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत पीक कर्ज पूर्णपणे फेडलेले आहे अशा शेतकऱ्यांना पीक कर्ज व्याज माफीचा लाभ दिला जाणार आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी तीन लाखापर्यंतचे पीक कर्ज काढलेले होते परंतु त्यांनी कर्जाची परतफेड केलेली नाही म्हणजेच थकबाकीदार शेतकऱ्यांना व्याज माफीचा लाभ मिळणार नाही. धन्यवाद.